Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. चांदवडच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या रंगमहालाचे दुरुस्तीचं काम पूर्ण करण्यासाठी दहा ते पंधरा वर्षांचा कालावधी लागणार असेल तर काय उपयोग, कारण या रंगमहालाचं काम मंद गतीनं सुरू आहे. पुरातन वास्तू विभागानं यामध्ये लक्ष घालावं आणि रंगमहालाचं काम तातडीनं गतीनं व्हावं अशी अपेक्षा आमदार बच्चू कडू यांनी चांदवडच्या रंगमहालाच्या दुरुस्तीच्या कामाची पाहणी करत असताना पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. शासनकर्त्यांची नकारात्मक भूमिका लक्षात येते. या रंगमहालाच्या दुरुस्तीसाठी समाधान बागल आणि गणेश निंबाळकर यांनी सातत्यानं पाठपुरावा करून या कामाच्या दुरुस्तीचं काम सुरू झालं. रंगमहाल आणि अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक व्हावं अशी अपेक्षा बच्चू कडू यांनी व्यक्त केली. पाच कोटीच्या कामासाठी पाच वर्ष लागू नये अशी अपेक्षा बच्चू कडू यांनी व्यक्त केली. छत्रपती शिवाजी महाराज, शहाजी महाराज, पेशवे यांचे देशपातळीवरती आणि जगपातळीवरती इतिहास सर्वांना परिचित आहे. रंगमहाल आहे, पण काम करत असताना त्यांच्या जुन्या आठवणी पुसू नये, त्यांची जुनी आठवण सर्वांना राहावी अशी अपेक्षा बच्चू कडू यांनी व्यक्त केली आहे. पुरातन विभागानं यासाठी पंधरा ते वीस कोटींच्या निधीचे नव्यानं प्रस्ताव करून शासनाकडे पाठवावा, त्याचा आम्ही प्रहार संघटनेतर्फे शासनाकडे पाठपुरावा करू असे यावेळी बच्चू कडू यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. चांदवड तालुक्यामधील दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या मका पिकाबाबत नुकसानीबाबत विम्यासंदर्भात कृषी अधिकारी शेतकऱ्यांच्या बाजूने अहवाल देण्यापेक्षा कंपनीच्या बाजूने अहवाल देतात, त्यामुळे विम्याचे पैसे मिळत नाही अशी तक्रार प्राप्त झाली आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने अहवाल द्यावा असंही बच्चू कडू यांनी म्हटलंय. विधानसभेबाबत चांदवडची आणि निफाडची जागा प्रहारसाठी सोडली आहे. अजूनही जिल्ह्यामधील तीन ठिकाणी प्रहार मागणी करणार आहे. चांदवड तालुका हा सातत्यानं दुष्काळाचा टिळा लागलेला आहे. यावरती लोकसभा विधानसभा निवडणूक आली की त्यावर चर्चा होते. यावर बच्चू कडू यांनी म्हटलंय की पंच्याहत्तर वर्ष फसवणुकीचा इतिहास सुरू आहे. प्रहारचा आमदार झाल्यास मनापासून काम केलं जाईल, दुष्काळ आणि इतर प्रश्न सोडवले जातील. पुणेगाव कालव्याचं पाणी बंद केल्याची तक्रार केली असता याबाबत पाण्यासाठी राजकारण करू नये अशी सूचना कडू यांनी केली आहे. चांदवड तालुक्यात पाण्यासाठी राजकारण करू नये, तर चांदवड तालुक्यात फक्त हातीयाड धरणाबाबत निवडणुकीच्या तोंडावर चर्चा सुरू आहे. यावर प्रहारला सत्ता दिली तर हा प्रश्न चुटकीसरशी सोडवू असं त्यांनी म्हटलंय. यावेळी गणेश निंबाळकर, समाधान बागल, चांदवड नायब तहसीलदार खेडकर, रेणुका देवी संस्थानचे सहाय्यक व्यवस्थापक सुभाष पवार, पोलीस निरीक्षक कैलास वाघ आणि सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी रंगमहालाच्या कामाची पाहणी केली आणि चांगल्या दर्जाचं काम करावं अशा सूचना ठेकेदार यांना केल्या आहेत. यावेळी अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास लासलगाव येथील पुरातन वास्तू संशोधक.
देशात महाराष्ट्र या सगळ्या इतिहासामध्ये अधिक प्रभावीपणे लढलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज किंवा शहाजी राजे आणि नंतर शिवाजी महाराज, नंतर होळकर, पेशवे असं जर पाहिलं तर मोठा इतिहास देशपातळीवर, जगपातळीवर गाजवलेला आहे.
ही कोणती पद्धत?
आणि आमचं समाधान बागल यांनी बरेचदा ह्या रंगमहालाबाबत आम्हाला बरीच सूचना केल्या, आम्ही काही पत्रव्यवहार केला. आता त्याचं प्रत्यक्ष काम सुरू झालेलं आहे. समाधानने प्रचंड त्याच्यात पाठपुरावा केला, गणेश निंबाळकर असेल. आणि आता ही काम फार मंदगतीनं चालू आहे. एकंदरीत महाल तयार व्हायला पाच सात वर्ष लागले असेल आणि दुरुस्ती व्हायला जर दहा वर्ष पंधरा वर्ष लागत असेल तर मग शासनकर्त्याची कर्तृत्व कसं असतं, त्यांचा कर्तेपणा किती नकारात्मक आहे हे त्याच्यावरून स्पष्ट होतं. पाच कोटीचं काम पाच वर्ष लागू नये एवढ्याच अपेक्षा आहे. पण इथं जे जुनं काही ज्या गोष्टी होत्या, रंगमहाल आहे पण इथं काम करता करताच काही त्या बुजण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्याच्यावर पुरातत्व विभागानं लक्ष घातलं पाहिजे. आणि होळकरांच्या स्मारक म्हणून, कारण इथून बरेचदा देशाचे सूत्र होळकरशाहीमध्ये चालवल्या गेले होते आणि ही महाराष्ट्राचं सुदैव आहे का चांदवड आणि हा रंगमहाल महाराष्ट्रामध्ये आहे. तर मला वाटतं राज्यकर्त्यांनी आणि सरकारने सुद्धा यावर वेगळ्या पद्धतीनं पाहणं फार गरजेचं वाटतं. आणि आम्ही आशा करतोय डिपार्टमेंटकडून अधिक जास्त वेळ न लावता अधिक याला पंधरा ते वीस कोटीची गरज आहे, त्याचं एस्टिमेट तयार करून लगेच सरकारनं कसं मंजूर करावं याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
चांदवडसाठी असो तर चांदवड तालुक्यातले जे शेतकरी आहे त्यांचा मका पिकाचा हा प्रश्न मोठा आहे आणि त्या मकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. मात्र कृषी विभाग एकदम धीम्मगतीने काम करतोय, यावर कुठली नक्की हा आणि जे विम्याचा प्रश्न आहे त्या विम्याचा प्रश्न काही मिटत नाही, मागची मदत काही मिळणं बाकी आहे, या संदर्भात आपण काय सांगाल?
मला असं वाटतं की मला गणेश निंबाळकरनं मग सांगितलं की कृषी अधिकारी जो अहवाल द्यायला पाहिजे वस्तुस्थितीला धरून तो देत नाही आणि ते कंपनीच्या बाजूचा अहवाल तयार करण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं तिकून पैसे भेटन पण आमच्याकडून त्यांना सबक भेटन.
त्यांनी दोनपैकी काय स्वीकारावं, तर पैसा स्वीकारावा, नाही तर मग शेतकऱ्यांकडून प्रहारचा वार स्वीकारावा लागेल. त्यांनी त्याच्यात दुरुस्ती केली पाहिजे.
अतिशय शेतकरी
बियाणामध्येच खोट आहे आणि ते वेगळे कारणं सांगून त्याला बगल देण्याचा प्रयत्न करत असेल तर ते आम्ही सहन करू नये.
विधानसभेच्या जागेविषयी काय सांगणार भाऊ?
नाही, आता जागा वाटपाचा विषय नाही, आमच्या मुद्द्यावर आम्ही लढतो आहे सध्या. जागा हा नगण्य विषय आहे, पण मुद्दे फार महत्त्वाचे आहे, त्यावर आम्ही खरं तर पूर्ण निवडणूक ओढून नेऊ. आता जे जाती धर्माच्या आधार घेऊन आणि पैशाच्या ताकदीवर ज्या निवडणुका होत आहे ती व्यवस्थाच तोडून टाकायची आम्हाला. त्याच्यासाठी बॅट आम्हाला निवडणूक चिन्ह भेटलं आहे, याच्यावर आम्ही छक्कार मारणार.
खास करून कुठल्या कुठल्या जागा आपण ल- ताकदीने लढवणार?
आत्ता आम्ही आज मी घोषणा केली, चांदवडमध्ये गणेश निंबाळकर असेल आणि आपला निफाडला गुरुदेव खा कांदे असेल, दोघांची आपण नाशिकमध्ये आता जिल्ह्यात घोषणा केली आणि अधिक तीन ठिकाणी आम्ही लगेच करू. एकंदरीत ती महाशक्ती तयार झाल्यावर मग त्याचं कसं जागा वाटप होते त्यानंतर नंतर करू.
चांद चांदवडला जो दुष्काळाचा टिळा लागलेला आहे चांदवडला, तो दुष्काळाचा टिळा फक्त चर्चेसाठी विधानसभा किंवा लोकसभा निवडणूक लागल्यानंतरच येतो.
बलाढ्य
यावरती आपण कसं काम करणार?
पंच्याहत्तर वर्षाचा फसवणुकीचा इतिहासच प्रहारला मोडून काढायचा आहे. निवडणूक आली म्हणजे प्रश्न किंवा एखादे मुद्दे जर गाजवत असेल तर ते चुकीचं ठरेल. आम्ही जे काही काम करतो ते मुळापासून करतो, मातीत राहून करतो, वरती जाऊन तशा भाषा आमच्या इकडून होत नाही. एकदा चांदवड प्रहारच्या ताब्यात आल्यानंतर खरं तर दुष्काळ काय, इतरही ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहे त्या सगळ्या सोडवण्याचा एक व्यवस्थित प्रयत्न करू. मी माझ्या मतदारसंघातलं सांगतोय, मी आमदार व्हायच्या अगोदर तीनच धरणं होते, आता मी तिथं सात धरणं सुरू केली. पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये तीन धरणं निर्माण होतं आणि वीस वर्षात बच्चू कडू जर सात धरणं निर्माण करून सर्वीकडे पाण्याची व्यवस्था करत असेल तर ते परिणाम इथं दिसेल.
पुणेगाव कालव्याला जे पाणी येत होतं ते आता चार पाच दिवसापूर्वी बंद केले, याच्या पाठीमागं काही राजकारण वाटतं?
तर मला वाटते पाण्यावर कोणी राजकारण करू नये, करत असेल तर मग त्याला आपण आळवं घेऊ.
चांदवड तालुक्यामध्ये फक्त राजकारण केलं जातं, हे पाण्यावर केलं जातं अशी चर्चा आहे, काय सांगाल?
आम्ही तो विषयच कायमचा व्यवस्थित करू, जेणेकरून प्रत्येकाच्या घरी आणि प्रत्येकाच्या शेतात पाणी देण्याची व्यवस्था करू.
चांदवड तालुक्यात फक्त हातेड धरण हे फक्त राजकारणाच्या तोंडावर आहे, त्याच्यावरही राजकारण केलं जातं, या संदर्भात काय सांगाल?
आमचं नावही प्रहार आहे, बॅटही प्रहार करतं आणि आमचा विचारही प्रहार आहे. त्याच्यानं हे विषय ज्यांनी पन्नास वर्ष सोडवले नाही ते आम्ही चुटकीभर सोडू.
साहेब, एक शेवटचा प्रश्न असा असेल, अ, सर्वसामान्य जनतेतून तुम्ही शेतकऱ्यांमधून आज तुम्ही निंबाळकरांचं नाव घेतलं. या ठिकाणी पैशाच्या जोरावर निवडणूक मारून दिल्या जाते आणि चांदवड देवळा हा एकत्र असल्या कारणाने एवढी ताकद आपल्या उमेदवारामध्ये पैशाच्या बाबतीत काय सांगाल?
निवडून यासाठी बच्चू कडूला पैसा लागला नाही आणि त्याच्या कार्यकर्त्याला पण लागला नाही.
ओके.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.